गोविंदा पथक यंदा युतीमध्ये लढत आहे. इतर वेळेला एकत्र एकटे एकटे लढत होते, यावेळेला युतीमध्ये लढतात आणि महेश गुरव यांचं मार्गदर्शन हे सातत्यानं शिवस्वराज्य बालगोविंदा पथकाला लाभलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवस्वराज्य बालगोविंदा पथक हे भरारी घेत आहे. यावेळेला 6 थरांचा हंडीचा बालगोविंदा पथक हा विक्रम कळंबोलीमध्ये रचणार. जय महाराज.
शिवस्वराज्य माऊली बाल गोविंदा पथक, सर्व गोविंद पथकांच्या माझं एवढंच सांगणं आहे की उद्या दहीहंडी फोडत असताना सर्वांनी आपली स्वतःची पहिली प्रथम काळजी घ्या. दहीहंडीचा हा कार्यक्रम छान असा उत्तम असा व्हायला पाहिजे, पण स्वतःची काळजी सर्वप्रथम घ्या.